शेतीमध्ये अनेक जुगाड पाहायला मिळतात. शेतकरी त्याची कामं हलकी करण्यासाठी, सोपी करण्यासाठी जुगाडाचा वापर करतो. मात्र या जुगाडाला आता राष्ट्रीय स्तरावरती मान्यता मिळणार आहे, पैसे सुद्धा मिळणार आहेत ज्यानं हे जुगाड तयार केलंय. नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीची बातमी येते? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. खरं तर मंडळी, जुगाड हे शेतीमध्ये वापरलं जातं. आतापर्यंत तुम्ही हजारो व्हिडिओ पाहिले असतील. प्रत्येक गावामध्ये असा एखादा तरी एडिसन असतो की जो प्रयोग करत असतो, शेतीवरती प्रयोग करतो, शेती मातीला सोपं करण्यासाठी काहीतरी जुगाड तयार करतो. या जुगाडाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात, लोक पाहतात आणि बस, याच्या पलीकडे काही होत नाही. का? कारण की त्याला एक मान्यता मिळाली नाही, की त्याला सामाजिकरित्या कोणी स्वीकारलं नाही, आर्थिक सहाय्य होत नाही, तांत्रिक सहाय्य होत नाही आणि त्याच्यामुळे हे जुगाड जे आहे तर ते शेतकरी बनवतो आणि बाकीचे शेतकरी थोडाफार त्याचा फायदा घेतात. मात्र या जुगाडाचा आता खऱ्या अर्थानं सगळ्यांना फायदा मिळणार आहे. ज्यानं हे जुगाड तयार केलं त्याला सुद्धा पैसे मिळणार आहेत. नेमकं काय घडलंय तर नांदेडमधल्या एका कृषी विज्ञान केंद्रानं भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाकडे एक प्रस्ताव टाकला होता. त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे आणि लवकरच आता नांदेडमध्ये खऱ्या अर्थानं हे अशा पद्धतीनं सहाय्य करून प्रोजेक्ट सुद्धा लवकरच अंमलात येणार आहे. नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागामार्फत अर्थात डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी अँड सायन्सच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आता तिथं राबवला जाणार आहे. आणि महाराष्ट्र म्हणा किंवा ग्रामीण भागातलं तळागाळातलं जे टॅलेंट आहे तर हे टॅलेंट जे आहे तर त्याला उकरून बाहेर काढलं जाणार आहे, त्याचा फायदा सुद्धा होणार आहे. हे सगळं करत असताना ज्यानं संशोधन केलं, ज्यानं जुगाडाचा शोध लावला त्याला आर्थिक सहाय्य मिळू शकतं, त्याला तांत्रिक सहाय्य सुद्धा मिळू शकतं या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून. त्याचबरोबर सामाजिकरित्या ते जुगाड सुद्धा म्हणजे त्याला मान्यता मिळू शकते. फक्त याला काय करावं लागणार आहे तर याला डॉक्युमेंटेशन, दस्तऐवजीकरण त्याला आपण म्हणतो, तर या गोष्टी करणं फार महत्त्वाचं आहे. एखादं जुगाड शोधलं, एखादं जे काही जुगाड आहे तर त्या जुगाडाचं डॉक्युमेंटेशन करावं लागणार आहे. सगळे जे डॉक्युमेंट आहेत तर त्याला व्यवस्थित काय जुगाड आहे, कशा पद्धतीनं काम करते, या सगळ्या गोष्टीचं दस्तऐवजीकरण करावं लागणार आहे आणि ते दस्तऐवजीकरण करून त्याला खऱ्या अर्थानं राष्ट्रीय पातळीवरती मान्यता मिळवता येऊ शकते. हे डॉक्युमेंटेशन केल्यानंतर तांत्रिक आणि आर्थिक सहाय्य खऱ्या अर्थानं मिळू शकतं. त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवरती त्या जुगाडाची म्हणा, त्या टॅलेंटची म्हणा कदर केली जाणार आहे किंवा तशा पद्धतीची नोंद सुद्धा केली जाणार आहे. आणि ही नोंद झाल्याच्या नंतर जे काही इतर उद्योग समूह आहेत तर त्याला या जुगाडासोबत म्हणजे जुगाड तयार केले ते जुगाड त्या उद्योग समूहासोबत लिंक करून त्या उद्योगाला सुद्धा भरभराटी देऊ शकतो किंवा बाकीच्याही इतर गोष्टी शेती समृद्ध करण्यासाठी इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. एखादा जुगाड शोधलाय आणि इतर शेतकऱ्याला त्याचा फायदा आहे तर त्याला आर्थिक सहाय्य देऊन तसा एक बिझनेस डेव्हलप करून किंवा व्यवसाय उभा करून ते जुगाड इतर शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. सगळ्यात पहिला प्रोजेक्ट हा नांदेडमध्ये खऱ्या अर्थानं होतो आहे. नांदेडमधल्या कृषी विज्ञान केंद्रानं खऱ्या अर्थानं हा प्रस्ताव केला होता भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाकडे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीचं विवेचन सध्या समोर येतंय. वेळोवेळी जी काही अपडेट आहे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. त्यासाठी फक्त व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.